नमस्कार, Ashwini Annapurna किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मी पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करत आहे. बऱ्याचशा आजारांवरती गुणकारी, बनवायलाही सोपी, अगदी मोजक्या 2 ते 3 साहित्यात तयार होणारी गावरान चवीची एक पालेभाजीची आज रेसिपी आपण पाहणार आहोत. श्रावण महिन्याला सुरुवात झाली की बऱ्याचशा पालेभाज्या आपल्याला पाहायला मिळतात, त्यातलीच ही एक. तसं बघायला गेलं तर वर्षभरसुद्धा ही भाजी आपल्याला अगदी सहजरित्या उपलब्ध होऊ शकते. कधीकधी रस्त्याच्या कडेला, गावाकडे, हल्ली तर शहराकडे सुद्धा ही सहज उपलब्ध होते. परंतु ह्या पालेभाज्यांचे महत्त्व हे सर्वांनाच माहिती असते असं नाही. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपल्या सुरुवात करूया. नेहमीप्रमाणेच रेसिपी अगदी साधी आणि सोपी आहे, त्यामुळे तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर त्यासाठी रेसिपीला एक लाईक अगोदरच करून द्या. रेसिपीला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हा सर्वांना माझे एक निवेदन आहे. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि चॅनल अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. तर या ठिकाणी मी शेवग्याचा जो पाला आहे तो घेतलेला आहे. तर शेवग्याच्या पाल्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कॅल्शियम असते. असं म्हणतात की दुधाच्या 4 पटीने जास्त कॅल्शियम आपल्याला ह्या भाजीमध्ये पाहायला मिळतं. त्याचबरोबर शरीरातील साखरेची जी पातळी आहे ती कंट्रोल करण्यासाठी, वजन कमी करण्यासाठी सुद्धा ही भाजी खूपच फायदेशीर आहे. भरपूर सारे प्रोटीन, विटॅमिन्स आपल्याला ह्या भाजीमधून मिळतात. बरेचसे औषधी गुणधर्म ह्या भाजीचे आहे. आता ही जी भाजी आहे तिची आपल्याला फक्त पानं पानं घ्यायचं आहे, देठं जास्त घ्यायची नाही, नाहीतर शिजताना थोडासा प्रॉब्लेम होईल. तर फक्त पानं पानं आपल्याला घ्यायची आहे आणि इथे मी अगदी कवळी पानं घेतलेली आहे, त्यामुळे थोडासा देठ घेतला तरीही चालेल. जर थोडीशी भाजी निबर असेल तर फक्त आपल्याला याची पानं पानंच घ्यायची आहे. तर सर्व भाजी मी इथे छान अशी तोडून घेतलेली आहे. आता ही आपल्याला छान स्वच्छ धुवून घ्यायची आहे 2 पाण्याने. त्यानंतर आता ह्या भाजीसाठी लागणारं जे वाटण आहे ते तयार करून घेऊया. तर इथे मी 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, 1 चमचा जिरं आणि 5 ते 6 लसणाच्या कळ्या. हे तर आपल्याला पाणी न टाकताच जाडसर असं वाटून घ्यायचं आहे, काहीसं ह्या पद्धतीमध्ये. आता लगेचच भाजीला फोडणी घालून घेऊया. तर इथे मी गॅसवर कढाईमध्ये 2 मोठे चमचेभर तेल घेतलं. तेल गरम झालं की लगेचच आपण जे सुखं वाटण तयार करून घेतलेलं होतं हिरव्या मिरचीचं ते टाकून घेऊया. काही मिनिटांसाठी ते आपल्याला परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर लगेचच यामध्ये आपल्याला एक मध्यम आकाराचा बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. हा कांदा आपल्याला छान मऊ होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. जास्त डार्क रंगावर परतवायचा नाही, फक्त मऊ होऊ द्यायचा. आणि लगेचच आपण यामध्ये जी शेवग्याच्या पाल्याची भाजी आहे ती टाकून घेणार आहोत. तर आता इथे भाजी मी छान स्वच्छ धुवून घेतलेली आहे 2 पाण्याने. त्यानंतर ही भाजी आपण ह्यामध्ये घालून घेणार आहोत. अगदी बेसिक 2 ते 3च साहित्यामध्ये आपण ही भाजी तयार केलेली आहे. तर चवीला म्हणाल तर अतिशय भन्नाट, अगदी गावरान चवीची जशी भाजी लागते अगदी तशीच लागते.
अतिशय साधी आणि सोपी ही भाजी आहे आणि पौष्टिकसुद्धा आहे. ही तुम्ही लहान मुलांच्या टिफिनमध्ये सुद्धा देऊ शकता, ते सुद्धा आवडीने खातील. तर आता ही छान व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे. आता ही भाजी शिजवत असताना यामध्ये आपल्याला अजिबात पाणी वगैरे टाकण्याची गरज नाही. जर थोडीशी भाजी निबर असेल तर त्याला तुम्ही झाकण ठेवून ही भाजी शिजवू शकता, परंतु माझी कवळी भाजी असल्यामुळे यामध्ये मला पाणी टाकण्याची अजिबात आवश्यकता नाही. अगदी 5 मिनिटांमध्ये आपली ही जी भाजी आहे ही शिजणार आहे. आता यावरतून मी झाकण ठेवणार नाही, कारण बऱ्याच वेळेला जेव्हा आपण पालेभाज्यांवरती झाकण ठेवतो तेव्हा त्याला बरंचसं पाणी सुटतं किंवा भाज्यांचा जो रंग आहे तो सुद्धा बदलतो, थोडासा हलका पिवळा होतो. त्यासाठी या भाज्या शिजवत असताना आपल्याला ह्यावरती झाकण ठेवायचं नाही. आता भाजी थोडीशी शिजत आल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. मीठ थोडंसं उशिरा घालायचं, कारण मीठ टाकल्यामुळे भाजीला आपलं स्वतःचं जे पाणी आहे ते सुटतं. तर यामध्ये आपल्याला एक्स्ट्राचं वेगळं असं पाणी टाकण्याची अजिबात आवश्यकता नाही. मिठाचं जे पाणी सुटतं त्या पाण्यामध्येच आपल्याला ही भाजी शिजवायची आहे. मिठामुळं आणि कांद्यामुळं हा भाजीतला जो कडवटपणा आहे तो थोडासा कमी देखील होतो. तर आता ही भाजी आपण अगदी 5 मिनिटांसाठी छान अशी शिजवून घेणार आहोत. 5 ते 7 मिनिटांमध्ये आपली जी भाजी आहे छान मस्त अशी शिजली जाणार आहे आणि तिचा रंग देखील अजिबात चेंज होणार नाही, अगदी हिरवीची हिरवी ही भाजी राहणार आहे. थोडीशी भाजी शिजत आली की त्यानंतर यामध्ये मी अगदी मूठभर जाडसर वाटलेला भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही यामध्ये मुगाची डाळ, भिजलेली जी मुगाची डाळ असते ती सुद्धा टाकू शकता, त्याने ही भाजीची चव जी आहे मस्त लागते. शेंगदाण्याचा कूट आपल्याला भाजी शिजत आल्याच्या नंतर म्हणजे अगदी शेवटी शेवटी यामध्ये घालायचं आहे. आता शेंगदाण्याचा कूटसुद्धा छान व्यवस्थित मिक्स करून घेऊया. अजून 2 ते 3 मिनटं ही भाजी आपल्याला अजून शिजवून घ्यायची आहे. म्हणजे सुरुवातीपासून आत्तापर्यंत टोटल मला 7 ते 8 मिनटं ही भाजी शिजण्यासाठी वेळ एवढा लागलेला आहे. तर या ठिकाणी आपली जी भाजी आहे आता ही तयार होत आलेली आहे आणि तिचा जो रंग आहे तो अजिबात चेंज झालेला नाही, अगदी हिरवा जी हिरवा राहिलेला आहे, तुम्ही पाहू शकता. आता ही भाजीसुद्धा आपली छान व्यवस्थित शिजली गेलेली आहे आणि शिजल्यानंतर भाजीची क्वांटिटीसुद्धा कमी झालेली आहे. आता ही लगेचच आपण आता सर्व करून घेऊया. मस्त अशी पौष्टिक, साधी आणि सोपी आपली शेवग्याच्या पाल्याची भाजी इथे तयार झालेली आहे. आठवड्यातून किमान एकदा तरी ही भाजी सर्वांनी आवर्जून खाल्ली पाहिजे, कारण बरेचसे औषधी गुणधर्म ह्या भाजीमध्ये आहे. जर तुम्ही डाएट करत असाल किंवा मधुमेहाचा त्रास असेल, शुगरचा प्रॉब्लेम असेल तर त्यासाठी ही भाजी अगदी रामबाण उपाय आहे. ही तुम्ही लहान मुलांनासुद्धा देऊ शकता. तर बऱ्याच वेळेला लहान मुलं ही भाजी खाण्यास नाटक करतात, तर त्यांना थालीपीठामध्ये तुम्ही देऊ शकता. बारीक कापून तुम्ही ही भाजी थालीपीठामध्ये किंवा चपातीच्या पिठामध्ये सुद्धा तुम्ही ही भाजी त्यांना देऊ शकता.
ही गरमागरम भाजी तुम्ही वरण भातासोबत, चपातीसोबत, ज्वारीच्या भाकरीसोबत, बाजरीच्या भाकरीसोबतसुद्धा खाऊ शकता. अतिशय भन्नाट लागते, चवीला अफलातून लागते. तर जरूर ट्राय करून पहा आणि कशी झाली ते मला कमेंट बॉक्समध्ये कळवायला अजिबात विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.